सूरज चव्हाण बिग बॉस मराठीच्या घरातून प्रेक्षकांची मने जिंकून घेताना दिसतोय. घरात जरी शांत राहत असला तरी खेळताना मात्र त्याने आपला दमदार खेळ प्रेक्षकांना दाखवून दिलाय. सूरजला जरी गेम कळत नसला तरी माणुसकी कळते आणि म्हणून त्याचं कायम कौतुक होताना दिसतं. तर आज आलेल्या प्रोमोत सूरज आर्यासाठी स्टँड घेताना दिसतोय. सूरज अभिजित सावंतला बोलतो, जिथं अत्याचार होणार तिथं सूरज चव्हाण उभा राहणार. बोलत नाही ना तिथं गरिबांचा असा फायदा उचलतात. निक्कीने केलं तर आपण सहन करून घ्यायचं आणि आर्याने केलं तर? आपल्या ग्रुपमधला कोणीही असू दे, त्याच्या सपोर्टला जायचं म्हणजे जायचं. तर पुढे आर्याला तो बोलतो, तू नड. तर तुम्हाला कसा वाटला सूरज चव्हाणचा हा अंदाज? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.